डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवाकुंडचा उपक्रम. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांच्या एकसष्टव्या वर्षातील पदार्पणानिमित्त वृक्षकुंड हिरक महोत्सवी संकल्पाचा शुभारंभ. महाराष्ट्रभरात लागवड होत असलेल्या फळझाड महायात्रेचा प्रारंभ. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी प्रज्ञानंद सरस्वती महाराज, द्वारकापीठ. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड, एम डी, रस्ते विकास महामंडळ महाराष्ट्र यांच्या शुभहस्ते. उपस्थिती अश्वजित भैया गायकवाड, अध्यक्ष अभिजित भैया गायकवाड, सरचिटणीस रतनभाई चोईठानी, कोषाध्यक्ष. स्थळ रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता, दीपक ज्योती टावर, परेल, Mumbai.